हिंगोली जिल्ह्यात कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली शांतता समितीच्या बैठका आयोजित केल्या जात आहेत. नागरिकांनी येणारे सण शांततेत साजरे करावेत, अफवांवर विश्वास ठेवू नये, तसेच दोन समाजात तेढ निर्माण होणार नाही याची काळजी घ्यावी, असे आवाहन सहाय्यक पोलीस निरीक्षक विनोद झडके यांनी केले आहे. गावातील विकास कामे, मुख्य रस्त्यांची परिस्थिती आणि सोशल मीडियावर अफवा पसरवणाऱ्यांवर लक्ष ठेवण्याबाबत बैठकीत चर्चा झाली. यावेळी पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष आणि पोलीस कर्मचारी उपस्थित होते. तसेच सणाच्या पार्श्वभूमीवर अवैध दारू विक्रेत्यांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे.
जे सध्या सध्या राज्य लेवलवर, जिल्हा लेवलवर आणि पोलीस स्टेशन स्थानिक लेवलवर पोलिसांद्वारा ब- त्या ठिकाणी खबरदारी घेण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून तंटामुक्ती मुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील तसेच गावातील सन्माननीय त्या त्या मंडळाचे, त्या त्या कमिटीचे अध्यक्ष या सर्वांची शांतता बैठक आज गोरेगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी पार पडली. आणि ह्या बैठकीमध्ये पोलीस पाटलांद्वारा असा सूचना करता येण्यात आल्या की जी गावठी दारू काही स्थानिक स्तरावर विकल्या जाते तिला पोलिसाकडून सहकार्य मिळवून तिच्यावर बंदोबस्त ठेवावा.
<clears throat> शिवजयंतीचा असो, आप- आपलं ईद असेल, तर ह्या शांततेत का कार्यक्रम पार पाडावा. त्यासाठी काही जरी अडचणी आल्या तर ते आम्हाला कळवण्यात यावा आणि गावाचं <clears throat> एकत्रीकरण हे आपण जपावं, हे आपलं श्रेष्ठ कर्तव्य असं त्यांनी सांगितलं. खूप आनंद झाला. त्यांनासुद्धा आम्ही अशी एक सूचना दिली की जयंतीचा कार्यक्रम हा चौदा एप्रिल ते तीस एप्रिलपर्यंत चालतो. त्या पंधरा तारखेपासून तीस तारखेपर्यंत आपण गावात जे दारू विक्रीचं प्रकरण आहे, त्या दारूमुळे इथलं कितीही कंट्रोल केलं त्या कार्यक्रम आमचा विस्कळीत होतो. त्याच्या त्यासाठी साहेबांना आमची एक नम्रतेची विनंती आहे की आपण पंधरा दिवस तर दारूचा बंदोबस्त करावाच, परंतु दारू ही गावातून नष्ट झाली असा एक त्यांनी जर संकल्प केला तर आम्ही त्यांचे खूप ऋणी आहोत, आभारी आहोत. एवढीच मी त्यांना विनंती करतो सरांना.
एकंदरीत सर्व सण पाहता आम्ही गावातील प्रतिष्ठित नागरिक, तंटामुक्ती अध्यक्ष, पोलीस पाटील, मस्जिदचे मुख्य मौलाना यांना एकत्रितपणे संयुक्तिक आज रोजी पोलीस स्टेशनला बैठक घेतलेली आहे. त्या बैठकीमध्ये सामाजिक सलोखा, शांतता कशी राहील या बाबतीत सर्वांना योग्य त्या सूचना दिलेल्या आहेत. तसेच आजकाल जे सोशल मीडियावर अफवा पसरत आहेत ते अफवा पसरू नये, अफवापासून कायदा सुव्यवस्था होणार नाही याकरिता प्रत्येक नागरिकांनी एखादी अफवा पसरणारी जर एखादी बातमी आली असेल तर तात्काळ आम्हाला कळवावे. आम्ही आमचे जे माननीय पोलीस अधीक्षक साहेब यांनी सहा टीम तयार केलेल्या आहेत. एकंदरीत सोशल मीडियात मॉनिटरिंग करण्यासाठी सहा टीम कार्यरत आहेत आणि ते सतत त्याच्यावर देखरेख ठेवत आहेत. तरीसुद्धा एखादी पोस्ट व्हायरल झाली तर तात्काळ पोलीस स्टेशन गोरेगाव आम्हाला कळवावे, तसेच किंवा आमच्या वरिष्ठांना कळवावे, त्याच्यावर कठोर कारवाई करण्यात येईल असे आश्वासन एस पी साहेबांनी आम्हाला दिलेले आहे.
नागरिक.
नागरिकांना एवढंच आव्हान आहे की येणाऱ्या सणामध्ये कायद्याच्या चौकटीत राहून सण सा- अ, मिळून मिसळून आनंदात साजरा करावा, कोणताही त्यांना गालबोट लागू नये असे मी सर्वांना आवाहन केलेले आहे.
त्याच ठिकाणी
नाही, डीजे विषयी डीजेला पंचावन्न डिसिबल आवाज एवढेच मर्यादा आलेली आहे. डीजेवर बंदी आता माननीय कोर्टात तिथं याचिका वेगळी सुरू आहे, परंतु डीजेचा वापर हा योग्य नाही असे मला वाटते. त्यावर आम्ही त्याच्यावर डायरेक्ट कारवाई करून, रेड करून त्याच्यावर आम्ही दारूबंदीप्रमाणे कारवाई करणार आहोत.
त्यांचं म्हणणं असं.
तर आम्ही आज जवळपास दोन तडीपार प्रस्ताव पाठवलेले आहेत. असे काही आणखी आम्हाला आढळून आल्यास, त्याच्यावर गुन्हे असल्यास त्याच्यावर सुद्धा आम्ही तडीपारची कारवाई करू.
Maharashtra TV twenty four करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.